कोल्हापूरमध्ये पुरात अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन आता सुरू आहे आणि महानगरपालिका अग्निशमन दलानं पंचगंगा नदीलगतच्या गायकवाड वाडा या परिसरातील नागरिकांना रेस्क्यू सुद्धा केल्याची माहिती समोर येते. पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होतीये, त्यामुळे नागरिकांना तत्काळ घराबाहेर पडण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत आणि अग्निशमन दलाकडून नागरिकांना हे रेस्क्यू करण्यात येत आहे. प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन सुद्धा प्रशासन करत आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर वाढता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुरात अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू सुरू आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय पावसाचा जोर वाढता आहे आणि पुरामध्ये जी लोक अडकलेली आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सध्याची काय परिस्थिती आहे?
श्रद्धा, अगदी बरोबर आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती जवळपास 47.6 फुटांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. 2019 आणि 2021 मध्ये ज्या पद्धतीनं महापूर ज्या कोल्हापूरकरांनी अनुभवला तशीच काहीशी परिस्थिती आता निर्माण होण्याची भीती अनेक कोल्हापूरकरांच्या मनामध्ये आहे. एकीकडे आपण बघितलं तर या महापुराचा फटका जो आहे तो जिल्ह्यातल्या विविध भागातील नागरिकांना बसलेला आहे. कोल्हापूरसह खरं तर शिरोळ भाग असू दे, इचलकरंजी भाग असू दे, कोल्हापूरच्या बाजूलाच असणाऱ्या चिखली आणि आंबेवाडी या दोन गावांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. कोल्हापूर शहरात देखील आज सकाळपासून जे आहे ते काही प्रमाणात रेस्क्यू ऑपरेशन महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाकडून केलं जातंय, तर तिकडं आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून देखील रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते केलं जातंय. खरं तर श्रद्धा, मी सध्या कोल्हापुरातल्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरती उभा आहे आणि त्याच महामार्गावरची देखील चित्र काही दाखवतो. खरं तर या महामार्गाच्या बाजूलाच आता पंचगंगा नदीचं पाणी जे आहे ते येऊन टेकल्याचं पाहायला मिळतंय. सर्व्हिस रोड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा देखील या पूर्ण परिसरामध्ये लागल्याचं पाहायला मिळते. ही दृश्य आपण बघितली तर लांबच लांब रांगा, जवळपास 2 ते 3 किलोमीटरच्या अशाच पद्धतीची वाहनं जी आहेत ती या ठिकाणी थांबून असल्याचं पाहायला मिळतंय. काही वेळातच खरं तर अशाच पद्धतीनं जर पाऊस राहिला आणि पंचगंगा नदीची पाणी पातळी आणखीन 1 फूट वाढली तर मात्र हा कोल्हापूर बेंगलोर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या महामार्गावरती सांगली फाटा या ठिकाणी पाणी येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर मात्र एकेरी वाहतूक जी आहे ती या ठिकाणी करण्याची वेळ प्रशासनाला येणार आहे. आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ती पुढारी न्यूजवर बघतोय. कोल्हापुरातील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरची ही सगळी दृश्य आहेत आणि आपण लागलेल्या ह्या वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहतोय. पावसाचा परिणाम जो आहे तो पूर्ण जिल्हाभर जो आहे तो पाहायला मिळतोय. आणि दुसरीकडे याच पंचगंगा नदीचे देखील दृश्य दाखवतो, ज्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग जिथून जातो त्याच महामार्गाच्या बाजूला खरं तर डाव्या बाजूला आपण ही पंचगंगा नदी पाहतोय. त्या पंचगंगा नदीचं पाणी देखील सर्व्हिस रोडवरती सांगली फाटा परिसरामध्ये आलेलं आहे आणि तेच पाणी जर आणखीन 1 ते 2 फुटाने वाढल्यानंतर महामार्गावरती पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळं काही वेळात महामार्गात देखील एकेरी वाहतूक करण्याची वेळ जी आहे ती या ठिकाणी येणार आहे. त्यामुळं नक्कीच कशा पद्धतीनं इथला प्रशासन जे आहे ते यावरती लक्ष ठेवून आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. शिवाय अनेक नागरिकांचं स्थलांतर देखील केलं जाते. आज सकाळपर्यंतची अपडेट आली होती ती जवळपास 5,500हून अधिक नागरिकांचं स्थलांतर केलेलं आहे. आज दिवसभरात देखील अशाच पद्धतीनं अनेक नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. त्यामुळं नक्कीच ह्या पावसामुळं, जोरदार पावसामुळं कोल्हापुरातील पूरस्थिती पुन्हा एकदा बिकट बनल्याचं पाहायला मिळतं. श्रद्धा.
बरोबर आहे. आपण पाहतोय की पाणी पातळी जर वाढली तर आणखी वाहतूक कोंडी निर्माण होऊ शकते. शेखर, ताजे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.